नमस्कार, Aparna's lifestyle and cooking recipes या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून तुमचं स्वागत आहे. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी माऊली पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू नववर्षाची सुरुवात ज्या दिवसापासून होते तो दिवस म्हणजे गुढीपाडवा. दरवर्षी चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील प्रतिपदा तिथीला गुढीपाडवा साजरी केला जातो. या दिवसापासूनच चैत्र नवरात्रीलाही सुरुवात होत असते. तर मंडळी, धार्मिक मान्यतेनुसार ब्रह्मदेवांनी गुढीपाडव्याच्या दिवशी विश्वाची निर्मिती केली. या शुभ मुहूर्तावर विश्वाचे निर्माते ब्रह्मदेवांची पूजा केली जाते. तर या दिवसाचा शुभ मुहूर्त चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षाची प्रतिपदा तिथी प्रारंभ 29 मार्च 2025 रोजी दुपारी 4:27 होणार आहे. तर 30 मार्च 2025 रोजी दुपारी 12:49 ही तिथी समाप्त होणार आहे. त्यामुळे गुढीपाडवा हा 30 मार्च रोजी साजरी केला जाईल. आणि त्याचबरोबर या दिवशी काही विशेष मुहूर्त देखील सांगितलेले आहेत. त्यातील पहिला मुहूर्त म्हणजे ब्रह्ममुहूर्त पहाटे 4:41 पासून ते 5:27 पर्यंतचा असणार आहे. विजय मुहूर्त दुपारी 2:30 पासून ते 3:19 पर्यंतचा राहील. संध्याकाळची वेळ 6:37 पासून ते 7 वाजेपर्यंतची असेल. अभिजित मुहूर्त दुपारी 12:01 पासून ते 12:50 पर्यंतचा सांगितला आहे. निशिता मुहूर्त सकाळी 12:02 पासून ते 12:48 पर्यंतचा आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी शुभ संयोग जुळून आलेले आहेत. या दिवशी इंद्र योग तयार होत असून संध्याकाळी 5:54 पर्यंत हा योग राहील. या योगात शुभ कार्य केल्याने कार्यसिद्धी होऊन यशप्राप्ती मोठ्या प्रमाणावर होत असते. त्याचबरोबर ब्रह्मदेवांचे अनेकोत्तम आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. या शुभ मुहूर्तावर सर्वार्थ सिद्धी योगाचाही योगायोग होत आहे. 31 मार्च 2025 रोजी दुपारी 4:35 पासून ते 6:12 पर्यंत सर्वार्थ सिद्धी योग असणार आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सर्वार्थ सिद्धी योगाला शुभ कार्यांसाठी सर्वोत्तम काळ मानला जातो. तर मंडळी, 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जाणारा गुढीपाडवा आणि या गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर जर आपण घरामध्ये काही वस्तूंची खरेदी केली तर आपल्याला आर्थिक अडचणी घरामध्ये कधीही जाणवत नाहीत. घरात आर्थिक सुबत्ता, सुख शांती प्रस्थापित होण्यास मदत होते. आश्चर्यकारकरित्या बदल हे आपल्याला जाणवतात. तर चला, कोणत्या गोष्टी त्या आहेत त्याविषयीची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये थोडक्यात जाणून घेऊयात. तर मंडळी, आपल्याला सर्वांनाच माहिती आहे की गुढीपाडवा हा 3.5 मुहूर्तांपैकी एक शुभ मुहूर्त आपण मानतो. मराठी नवीन वर्षाची सुरुवात गुढीपाडव्यापासून होत असते. या दिवशी एका वस्तूची स्थापना घरात केल्याने आश्चर्यकारक असे बदल आपल्याला जाणवतात. तसेच घरात अनेकविध मार्गांनी पैसेही येण्यास प्रारंभ होत असतो. हे कसं शक्य आहे? कारण आपल्याला सर्वांना हे देखील अवगत आहे की कष्टाशिवाय पर्याय नाही. निश्चितच हे अगदी 100% बरोबर आहे, पण कष्टाचं फळ मिळणे तेवढंच गरजेचं आहे. कष्टाच्या तुलनेत फळं हे पाहिजे तेवढे मिळत नसतील आणि आपले प्रामाणिक कष्ट आपण घेतोय पण त्याचं पुरेपूर फळ आपल्याला मिळावं यासाठी थोडी तरी ईश्वराची उपासना साधना करणं तितकंच आवश्यक आहे. तर त्यासाठी कोणती वस्तू आपण गुढीपाडव्याच्या दिवशी घरात आणावी? तर मंडळी, तुम्हाला खरेदी करायचं आहे श्रीयंत्र आणि त्याची स्थापना गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर आपण करावी. गुढीपाडव्यासारखा शुभ मुहूर्त दुसरा कुठलाच नाही, कारण हा दिवस कोणत्याही कार्याची सुरुवात असो, खरेदी असो, ती अक्षय टिकून राहते. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. गुढीपाडव्याला नवीन वर्षाची सुरुवात घरामध्ये श्रीयंत्राची स्थापना केल्याने ते सिद्ध केलेलं श्रीयंत्र असावं. तुम्हाला त्याचे चमत्कारिक असे अनुभव निश्चितच पाहायला मिळतील. परंतु या श्रीयंत्राची स्थापना झाली म्हणजे जे महत्त्वाचे पूजेचे नियम आहेत ते देखील आपल्याला माहीत असायला हवेत आणि या नियमांनिशी आपण श्रीयंत्राची पूजा करायलाच हवी. तसं एखाद्या खास दिवशी म्हणजे पौर्णिमेला तुम्ही त्यावर कुंकुमार्चन करू शकता. आपल्या प्रत्येकाच्या मनात नेहमी काही ना काही इच्छा निर्माण होत असतात. कुणाला धनप्राप्तीची इच्छा असते, तर कुणाला संतान प्राप्तीची, तर कुणाला मनशांती हवी असते, कुणी समृद्धी शोधत असतो. तर अशाच सगळ्या इच्छांची पूर्तता श्रीयंत्र हे करत असतं. एवढंच काय, तर भक्तांच्या येणाऱ्या संकटांचा देखील श्रीयंत्रामुळे नाश होत असतो. हिंदू धर्मशास्त्रानुसार सगळ्याच यंत्रांमध्ये श्रीयंत्र हे सर्वश्रेष्ठ असून त्याशिवाय मनुष्याला तरणापाय पर्याय नाही असं मानलं जातं. ब्रह्मांड पुराणातील उल्लेखानुसार जिच्या गर्भामध्ये 33 कोटी देवी देवतांचा वास आहे अशा श्री ललिता महात्रिपुरारी सुंदरी देवीचं हे निवासस्थान आहे आणि त्या निवासस्थानात महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती अशा सर्व प्रकारच्या शक्तींचा वास हा नेहमी असतो. तुम्हाला अनुभव येईल की श्रीयंत्राच्या नुसत्या घरातील अस्तित्वानेच घरात वातावरण शुद्ध आणि मंगलमय होत असतं. ज्या घरात श्रीयंत्र असते तिथे नेहमी समृद्धी नांदते. या यंत्रामुळे विद्या, शक्ती, यश, मानसन्मान, कीर्ती आणि सकल समृद्धी प्राप्त होते. या यंत्रामुळे सर्व प्रकारचे भय नाहीसे होते. या यंत्रामुळे दुःख, त्रास, शनीची साडेसाती, व्याधी अशा सर्व प्रकारच्या संकटांपासून त्या साधकाला मुक्ती मिळत असते आणि या श्रीयंत्रामुळे सर्व इच्छित मनोकामना आपल्या पूर्ण होतात, जीवन समृद्ध होत असतं. पण लक्षात घ्या, या यंत्राच्या पूजेचे महत्त्वाचे नियम देखील माहीत असायला हवेत. तर मंडळी, आपल्या चॅनलवर श्रीयंत्राची विधिवत स्थापना कशी करावी याचा देखील इन डिटेल व्हिडिओ याआधीच अपलोड केलेला आहे. त्याची लिंक मी वाटलं तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तो तुम्ही निश्चितच पाहावा. आणि या गुढीपाडव्याला श्रीयंत्र तुम्ही घरात नक्कीच आणावं. चैत्र शुद्ध प्रतिपदा हा दिवस शालिवाहन शकाचा पहिला दिवस असल्याचं तुम्ही वाचलं असेल. या दिवशी कुटुंबातील सर्व स्त्री पुरुषांनी पहाटे लवकर उठून स्नान करावं. त्याआधी घराची स्वच्छता करावी. अंगणात सुंदर रांगोळी काढावी. दाराला आंब्यांच्या पानांचं तोरण तसंच झेंडूच्या फुलांचं तोरण लावावं. घरातील वडीलधाऱ्या मंडळींनी देवांची मनोभावे पूजा करावी. या दिवशी वेळूची आणलेली काठी स्वच्छ केली जाते. तिच्या टोकाला नवीन वस्त्र, सुवासिक फुलांच्या माळा तसेच साखरेच्या गाठी, कडुलिंबाची पानं, आंब्याची पानं लावली जातात. त्यानंतर त्यावर चांदीचा किंवा तांब्याचा कलश पालथा ठेवला जातो. त्यानंतर सर्व कुटुंबियांसोबत गुढीही उभारली जाते. याला शास्त्रामध्ये ब्रह्मध्वज असं म्हटलं जातं. गुढीला साखरेच्या गाठीही अर्पण कराव्यात व मनोभावे पूजा करावी. त्यानंतर कडुलिंबाची पानं, गूळ तसेच भिजवलेली चणा डाळ, ओवा, मीठ हे सर्व घालून मिश्रण तयार केलं जातं आणि ते प्रसाद म्हणून सर्वांना दिलं जातं. कडुलिंबाची पानं खाल्ल्याने शरीर तेजस्वी होतं. त्यानंतर गावातील राम मंदिर असेल किंवा कोणत्याही देवी देवतांचं मंदिर असेल तिथे सर्व घरातील सदस्यांनी दर्शनाला जावं. परंतु जर तुम्हाला मंदिरात जाणं शक्य नसेल तर घरातील प्रभू श्री रामांचे प्रतिमेचे दर्शन तुम्ही घेऊ शकतात. नमस्कार करावा, पंचोपचारे पूजा आपण करावी. गुढीपाडव्यापासून चैत्र नवरात्रीला देखील प्रारंभ होत असतो. ही नवरात्र देवीची व रामाची नवरात्र म्हणून देखील साजरी केली जाते. रामनवमीला ही नवरात्र संपते. गुढीपाडव्याला नवीन पंचांगाचे देखील पूजन केले जाते. त्यानंतर गुढीला यथासांग साग्र संगीताचा नैवेद्य दाखवला जातो. त्यामध्ये पुरणपोळी, आम्रखंड, पुरी असा गोडाधोडाचा नैवेद्य बनवला जातो. त्यानंतर संपूर्ण कुटुंबाने एकत्र भोजन करावे व संपूर्ण दिवस आनंदात व्यतीत करावा. म्हणजे येणारं संपूर्ण वर्ष तुम्हाला सुखाची प्राप्ती करून देणारं ठरेल. सूर्यास्तापूर्वी गुढीवर हळदी कुंकू अक्षदा अर्पण करून गुढी आपण उतरवून घ्यावी. हा दिवस 3.5 मुहूर्तांपैकी एक मानला जातो. त्यामुळे या दिवशी नवीन उपक्रमांचा प्रारंभ करणं शुभ मानलं जातं. या दिवशी नवीन व्यवसाय सुरू करू शकता. सोने खरेदी करण्यासाठी देखील हा दिवस अत्यंत उत्तम मानला जातो. या दिवशी कोणत्याही वस्तूंची खरेदी करण्यासाठी मुहूर्त पाहण्याची आवश्यकताही नसते. संपूर्ण दिवसच शुभ मुहूर्त मानला जातो. म्हणून या शुभ दिवशी नक्कीच कोणत्या ना कोणत्या वस्तूची खरेदी करावी. त्याचबरोबर तुम्ही या दिवशी माता लक्ष्मीप्रिय वस्तूंची खरेदीही करू शकता. त्यामध्ये श्रीयंत्र, कमळगट्ट्याची माळ, त्याचबरोबर लक्ष्मीप्रिय कवड्या, गजांत लक्ष्मी, त्यासोबतच गोमती चक्र, तसेच तुम्ही देवघरातील ज्या आपल्याला आवश्यक वस्तू असतात त्यांची देखील खरेदी करू शकता. तर मंडळी, अशा प्रकारे गुढीपाडव्याच्या शुभ दिवशी कोणत्या गोष्टींची खरेदी आपण करावी ही संपूर्ण माहिती आपण जाणून घेतली. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ, आजची माहिती कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकनही क्लिक करा, जेणेकरून नवीन व्हिडिओ अपलोड झाला की त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि आपले व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर देखील करा. तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या हार्दिक शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.